नमस्कार मित्रांनो, सांकव मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्यंकटेश माडगुळकर यांची कथासंग्रह गावाकडच्या गोष्टी. कथा क्रमांक 1, बोजा. शेतीभाती गुरंढोरं असताना नेवराला बोजा झाला कसा? आई आणि बायको यांच्या काहिल्यामुळं. म्हातारी माल आणून शहरातल्या वाण्याला उधारी नेवराच्या नावावर मांडायला सांगायची. पंढरीला निघाली म्हणजे वाटखर्चासाठी 5-25 रुपये दुसऱ्याचे काढून तिला द्यावे लागायचे. बायको गावाच्या सोनाराकडून कळीतोडी ठोकून घ्यायची. त्या दोघी साससुना बामणाच्या माणसावानी झोकात राहायच्या. 30-30 रुपयाची लुगडी फाडायच्या. दिवसामध्ये 10 वेळा कडक चहा प्यायच्या. या खर्चाच्या वागण्याला नेवरा कसा पुरणार? बोजा फार झाला. नेवराला अन्न गोड लागेना. नेवराची कर्जाच्या बोटातून सुटका होणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. नेवराची कर्जाच्या बोजातून सुटका होणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 2, सोन्याची माडी. गावात नवीन नवीन इमारती उठू लागल्या तेव्हा सोन्या साळ्याला इसाळ आला. आपलं वडिलार्जित पडकं घर आता बाहेरून न्याहाळून आपण 2 मजली माडी बांधू असं मनात पक्कं धरलं. माडी बांधायची म्हणजे पैसा पाहिजे, तो आणावा कसा? पण ही चिंता सोन्याला पडण्यासारखी नव्हती. शेवटचं जमिनीचं तुकडं त्यानं विकायला काढलं. जनलोक काय म्हणतील याची नाल्या नेवरासारखी पर्वा करणारा तो नव्हता. नुसत्या जमिनीवर पोट भरणारा असला तर त्यानं ही चिंता करावी. सोन्याला गिरणीतल्या कामाची माहिती होती. गावाबाहेर पडला तर पोटापुरतं कमावण्याची त्याची ताकद होती. 4 वर्ष सोलापूरला काढली तर असल्या 8 जमिनी तो विकत घेऊ शकला असता. अशा या सोन्या साळ्याची माडी बांधून उभी राहणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 3, झोंबी. बाबू पटेल वयानं थकलेला हा माणूस अंगापिंडानं बैलासारखा बांधला गेला होता. शरीराच्या मानानं त्याचं डोकं थोडं लहान होतं. खांदे गाडीच्या जुवासारखे रुंद होते आणि मांडीखाली पाय बारीक होते. त्याचं वागणं वरून दिसायला शाळा मास्तरसारखं मवाळ नम्रतेचं असे, पण ते सगळं खोटं. बिघडला म्हणजे तो भारी उर्मट आणि रागीट बोले. बाबू म्हाताऱ्या बिघडला म्हणजे सगळं गावच बिघडलं, कारण त्याचा गोतावळा बक्कळ होता. तरुण ओनी हिरवट टाळूची 5-25 पोरं एका दिलानं बाबूच्या मागं होती. त्याच्या हाकेला ओ देणारी होती.
अशा या बाबू म्हाताऱ्याच्या धाकट्या मुलाला परगावाच्या पाहुण्यानं झोंबीमध्ये पालथे घातले आणि वर शिवी हासडली. याच्या परिणामावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 4, करणी. कोपऱ्यात रचलेल्या सगळ्या उतरंडी ढासळल्या होत्या. फुटक्या गाडग्याचे तुकडे चौफेर झाले होते. धान्यधुन्य, मीठ आणि सावरणीचं सटरफटर चौकडे उधळलं गेलं होतं. उतरंडी कशा ढासळल्या? मांजर नाही, घूस नाही आणि जळशीळ रांजण कसे कलंडले? माचोडीवर एकावर एक रचलेल्या पोत्यातील मधलंच पोतं पटलं. जळलेल्या जोंधळ्याचा करपा वास आणि धूर घरात पसरू लागला. मधलंच पोतं कसं पेटलं? हा काय चमत्कार झाला? कापड भरून ठेवलेल्या बंद ट्रंकेतून धूर निघू लागला. सारे भारी कपडे पेटले. नकीची धोतर, जरीचे फेटे, खण, लुगडी आणि रेशमी कुंच्या विझवायच्या आतच जळून गेल्या. भर दुपारी घराच्या अंगणात बचकेसारखा दगड येऊन दानकन पडला आणि त्यांच्या मागोमाग भिरीरी दगड येऊ लागले. दारावर, भिंतीवर थडाथड थडकू लागले. तिसऱ्या प्रहारापर्यंत हा प्रकार चालला. खरेच हे सगळे करणी आहे की नाही? असली तर कोणी केली? यावर उपाय काय? यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 5, मारुतराया. सकाळी गावात एक भला मोठा वानर एकटाच आला. त्याचा गोतावळा त्याच्या मागं नव्हता. भागात हा प्राणी अगदीच विराळा. त्यामुळंच सर्वांच्याच कौतुकाचा, आदराचा. जवळजवळ 10-12 वर्षांनी तो गावात दिसला. शेपटीची चवरी गिरवीत गाव मारुतीच्या देवळात शिरला. गाभाऱ्यात गेला आणि घटकाभरानं बाहेर येऊन शिखरावर बसला. ह्या विलक्षण प्रकाराची गावात बोंब सुटली. जो तो आपली कामे सोडून वानराला भाकरीचा तुकडा घालविण्याचा प्रयत्न करू लागले. पण वानराने भाकरीकडे बघितलं नाही. आज शनिवार आहे, मग भाकरी कशी खाणार अशी समजूत झाल्यावर मूठभर शेंगदाणे वानराला घालविण्याचा प्रयत्न करू लागले. वानर गावात फराळ करणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 6, कलागत. गावात कुलकर्ण्याची 8 जणांची घरं 8 दिशेच्या तोंडाची होती. 12 महिने 13 काळ भावबंदकी चाललेली होती. वतनाची आणेवारी होऊन प्रत्येकाला 5 वर्ष पाळी येते. कुणीतरी एक जण सरकारी अधिकारी होतो आणि पुन्हा पाळी येईपर्यंत पुरेल इतकी लाच या 5 वर्षात खातो. बाकीची 7 जण त्याच्या नावानं जळतात. त्याच्यावर नाना तोहमती आणण्याचा प्रयत्न करतात. पण तो बहादर त्यांच्याच कुळातला असल्यामुळं पुरून उरतो. 5 वर्ष रंगरंग करतो. यंदा सखाराम पांडुरंगकडे पाळी आली होती. सखारामसोबत त्याची भावकी कसा विघ्न आणतात यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 7, गुप्तधन.
पावना पोटाच्या कारणाने एका गावी आला. 4 दिवस भाकरी मागण्याच्या क्रमानंतर गावाच्या पाटलाने त्याला गुरवीचं काम दिलं. पावना गुरवकी करू लागला. सकाळच्या प्रहारी तो लवकर उठे. गावकऱ्यांनी दिलेला धोतर तांब्या घेऊन तो ओढ्यावर जाई. स्वच्छ अंघोळ करून देवाला पाणी घाली. हातात टोपलं घेऊन पीठ मागे. न बोलता तो पीठ गोळा करी. दोन्ही वेळच्या जेवणापुरतं झालं की तो जास्त वर मागत नसे. देवळाच्या पाठभिंतीला आडोसा करून तिथं त्यानं आपलं बिऱ्हाड केलं होतं. 3 दगडाच्या चुलीवर 4 भाकरी भाजून तो खाई. कालवण आहे नाही याची फिकीर करीत नसे. दर शुक्रवारी देऊळ सारवून लख्ख करीत असे. संध्याकाळी गाभाऱ्यात दिवा लागायचा कधी चुकून राहत नसे. आपलं काम बजावल्यावर गावात गटाळण्या घालीत तो कधीही हिंडत नसे. फारसा कधी कुणाशी बोलतही नसे. असा हा पावना एके दिवशी गावाच्या पाटलाला त्याच्या वाड्यात अपरंपार धन आहे, सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा आहे, रांजण आहे असा त्याला सांगतो. पाटलाच्या वाड्यात रांजण मिळतो की नाही, गुप्तधनाची प्राप्तता होते की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 8, भूताचा पदर. कुलकर्ण्याची पाळी यायच्या अगोदर नाना बामण फार गरीब होता. 7-8 वर्षे गेली आणि आणेवारीप्रमाणे त्याच्याकडं कुलकर्णीपणाची पाळी आली. 5 वर्षाच्या कारकिर्दीत नानानं कडेकपाट चौचोपी वाडा बांधला, 2 मळे उभे केले, 7-8 गुरंढोरं केली, पोराबाळांची लग्न केली, मुंजी केल्या, 10-20 तोळं सोनं केलं. हा हा म्हणता दिडकीला महान असलेला नाना चांगला गबरगंड झाला. नानानं अशी माया केली तेव्हा साहजिकच ती लोकांच्या डोळ्यावर आली. वर्षाला 175 रुपये सरकारी पगारावर नानानं एवढी माया कशी केली? यातला खरा मर्म काय आहे? आणि मग सारं गाव बोलू लागलं की नानानं लाचलुचपत बक्कळ खाल्ली, वसुलीची रक्कम हुशारीनं गिळली, सारा अनितीचा पैसा केला. लाच खाल्ली या आक्षेपावर नानाचा विरोध नव्हता, पण जेवढं मिळवलं ते लाचेचं नव्हतं. ती भानगड निराळी होती, न पटण्यासारखी होती. ही भानगड कशी व कोणती याचे गुपित या कथेमध्ये लपलेले आहे. कथा क्रमांक 9, कुत्री. रामा आपल्या म्हातारी आणि एक सुरेख कुत्रीशिवाय गुरंढोरं, कोंबड्या, मांजर यांच्यासोबत राहत होता.
आपल्या देखण्या कुत्रीवर रामाचा विशेष जीव होता. गावातील चांगल्या कुत्रीत तिची गणना होत होती. भाद्रपद असल्यामुळं तूर्त तो तिला घरात डांबून ठेवीत होता. तिच्या रूपाचं बेरूप होऊ नये याची काळजी घेत होता. भाद्रपदाचा महिना आणि घरात देखणी कुत्री यामुळं गावातल्या कुत्र्यांनी रामाला जेरीला आणलं होतं. दिवसरात्र ती तोंडांनी चमत्कारिक आवाज काढीत घराभोवती हिंडत. बंदोबस्तात डांबून ठेवलेल्या रामाच्या कुत्रीपायी जीव टाकत. गावाची कुत्री येत ती येत, पण वाड्या वस्त्यावरचे बहादरही जिभाबाहेर काढून दोन दोन तीन तीन मैलाची मजल करून रात्री अपरात्री रामाच्या घराकडे येत. अशा या रामाने एका रात्री अंधारात परगावाचा समजून गावातल्या बाबू म्हाताऱ्याच्या वस्तीवरील कुत्रं मारलं होतं. याचा परिणाम काय झाला यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 10, विलायती कोंबडी. गुन्हा झाला तर सरकार दंड देते. कामाबद्दल पाटील कुलकर्ण्यांना पगार देते. खंड भरला नाही तर दम देते. पण कोंबड्या? गावाला कोंबड्या देणारं सरकार कसलं हे? गावाच्या पाटलाकडून खुलासा झाल्यावर गावकऱ्यांना कळलं की आता सरकार खेड्याची सुधारणा करणार आहे. कोंबड्यांची जोडी आपण नीट जतन करायची आणि बरोबर 7 वर्षांनी ह्यांची संख्या इतकी वाढली पाहिजे की ह्या जातीशिवाय दुसरी जात गावात दिसली नाही पाहिजे. ही सरकारी योजना यशस्वी ठरणार की नाही, विलायती कोंबड्याची जनसंख्या वाढणार की नाही, यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 11, न्याय. सता लेंगऱ्याचं 7-8 पायलीचं नुकसान केलं होतं. स्वतःची बैलं जगवण्यासाठी, हिरवी वैरण खाऊन तुस्त होण्यासाठी रात्री अपरात्री एखाद्याच्या भरल्या पिकात ती सोडणं ही गोष्ट चांगली आहे का? सता कुणाच्या आच्छादनामध्यात हाडाची काळं करून, रक्ताचं पाणी करून त्यानं पिकवलेलं धन असं चोरापोरी का जावं? जोंधळं दृष्टीस पडत नाही. कडब्याचा भाव सोन्याइतका चढलेला. अशा या स्थितीत 7-8 पायलीचं नुकसान झाल्यावर मालकाला काय वाटेल? स्वतःच्या जमिनीचा एवढासा तुकडा, त्यात राबराब राबावं तेव्हा कुठं सालभर पुरतील एवढे जोंधळे होणार. घरात खाणारी तोंडं लहान. शिवाय तेल मीठ मिरची यासाठी शेरमापट जोंधळे वाण्याघरी जात राहणारच. आज गप्प बसलं तर उद्या सगळं पीक रात्रीतून उभं कापून नेतील. सता लेंगराला झालेल्या नुकसानाबद्दल न्याय मिळतो की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 12, काय सुधीक गेलं नाही. चोरी झाली, घर धुवून निघालं, पण ही गोष्ट 4 जणांना सांगावी, तालुक्याला वर्दी द्यावी तर पस्तावण्याची वेळ यायची.
शिपाई, फौजदारांना काम होण्यासाठी पैसे चारायचे, जेवणे द्यायची, तालुक्याचे हेलपाटे करायचे. आपण आपल्या बायका सगळ्यांनी कोर्टापुढं जाबजबाब द्यायचे. या व्यापात आणखी कर्ज व्हायचं. राजामाळ्यातल्या कामात खोळंबा होऊन नुकसान व्हायचं. एवढं करूनही चोरीचा तपास लागणार नाही हे नक्कीच. हे सारं कळून येता बाबालाल चोरीचा तपास करतो की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 13, बेत. सुगी सराई लांब होती. पसाभर जोंधळे बाजारात नेले की रुपया येत होता. त्यामुळं चांगलं भरण्याचे कुणबी देखील दारात आलेल्या महार पोरांना पदरात काही न टाकता हुसकावून लावत होते. मग कोंबडी किंवा बकरं मिळणार कुठून? असे असता एके दिवशी गणा पाटलाचा खोंड काही आजार नसताना एकाएकी मेला. खोंड मेल्याची बातमी समजली आणि महारवाड्यातली महार घारवंडासारखी पाटलाच्या वस्तीपुढं उतरली. मेलेल्या खोंडाचे काय होते यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 14, वाहना. हातात तुटक्या वाहना घेऊन पांडा व्हरलवाड्यात गोपा व्हरलापाशी आला. व्हरलाना नवा बांधलेला एक सुरेख वाहनजोड पांडापुढं ठेवला. वाहना जाड होत्या व सुरेखपैकी रिंग मारली होती. पितळीची बारीक आणि चकाकणारी. 2.5 वर्ष बिनगोर ओढली तरी त्याला काय होणार नाही अशी 4 रुपये 8 आणे किंमत असलेली वाहना पांडाला मिळते की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 15, आडीट. इतर व्हरलाप्रमाणे गोपाही दरिद्री होता. कातडी करून त्यावर त्याचं पोट भरत नव्हतं. कुणी पानाचा विडा खायला दिला तर ती त्याला अपूर्वाई वाटे. उशिरापर्यंत विडा तोंडात घोळवत ठेवून तो त्याची मजा घेई. तहान लागली तर तोंडातून चोथा काढून दगडावर ठेवी व पाणी पिऊन झाल्यावर तो पुन्हा तोंडात टाकी. असा गरीब गोपा अलीकडे थोडा गबर झाला होता. 10-5 रुपयांना विकत घेतलेली त्याची पाठ मोठी झाली होती. दोन सुरेख बोकडं तिनं मालकाला दिली होती. कळणा कोंडा घालून गोपानं त्यांचा सांभाळ नीट केल्यामुळं ती आता चांगली टणटणीत झाली होती. त्या जोरावर गोपा तालेवाराच्या तोऱ्यानं वागत होता. मान ताठ ठेवून गावातून हिंडत होता. तंबाखू खात होता, विड्या ओढत होता. अशा या गोपाच्या गबरपणामुळे कोणते परिणाम होणार यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक 16, फक्कड गोष्टी. एक वाणी होता, फाटक्या अंगाचा आणि मिशमिश्या तोंडाचा, बाहेर आलेल्या डोळ्यांचा आणि बसलेल्या गालफाडांचा. उभा राहिला म्हणजे त्याचे गुडघे एकमेकांना थटत. खाली बसला की खुल्याची हाडं वर दिसत. चालायला लागला की हातभर कुबडं वर निघे. अशा या गैदी माणसाला देवानं बायको मात्र दिली होती. हळदीच्या रंगाची, उभार छातीची, फुगलेल्या अंगाची, फुललेल्या जवानीची, काळ्याभोर आणि मोठमोठ्या डोळ्यांची ही बाई बदफैली चालीची होती. चवचाल वृत्तीची होती. गर्भरेशमी लुगडे नेसून ती गावभर हिंडे, जवानीचं प्रदर्शन मांडे. अशा या वाणीवर वाण्याने कोणता उपाय केला यावर कथेचा शेवट आहे.